नमस्कार. मातीच्या उरामध्ये बीज पेरून, मातीचा ऊर फोडून, मातीच्या उरातून हिरवा कोंब वर आणून एका दाण्याचे हजार दाणे करणारा समृद्ध माणूस म्हणजे माझा शेतकरी बाप. आणि खऱ्या अर्थानं आज वायगाव बाजार वायगाव या ठिकाणी आमचे मित्र जयराम भाऊ काळे यांच्या शेतामध्ये या हुरडा पार्टीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा, जगाच्या पाठीवरती शेतकरी हा पहिल्यापासून आतापर्यंत आणि भविष्यात सुद्धा हा जगाचा पोशिंदाच राहिलेला आहे आणि तो पोशिंदाच राहणार आहे. जगाला खाऊ घालण्याचं काम खऱ्या अर्थानं शेतकऱ्याने केलेलं आहे. आणि या ठिकाणी जी hurdaparty चालू आहे ही अत्यंत खऱ्या अर्थानं अभ्यासण्यासारखी आहे, बघण्यासारखी आहे आणि अर्थात विचार करण्यासारखी आहे. याचं कारण असं आहे, आता जी ही माणसं या ठिकाणी आलेली दिसतात ही पोटाची खळगी भरण्यासाठी गाव सोडून शहराच्या दिशेनं राहायला गेली. राहायला गेल्याच्या नंतर आता ही माणसं, ही मंडळी आपल्या परिवारासोबत रस्त्यानं प्रवास करत असते. कुठंतरी मोठ्या बॅनर आम्ही बघत असतो, मोठ्या होर्डिंग्स आम्ही बघत असतो की hurdaparty आता चालू आहे असं आपल्याला बघायला मिळतं. पण ती शोकांतिका आहे. बळीराजा नेहमीच ज्या ज्या सीझनला जे जे फळ येईल, ज्या ज्या सीझनला जे ते पीक येईल त्या पिकाची <clears throat> मनसोक्तपणे आपणही आनंद घ्यायचा आणि तो दुसऱ्यालाही आनंद देण्याचं काम जगाच्या पाठीवरचा एकमेव वर्ग करतो आणि तो आहे शेतकरी वर्ग. खऱ्या अर्थानं आज जयराम भाऊंच्या माध्यमातून ही जी मित्रमंडळी या ठिकाणी आलेली आहे ही वेगवेगळ्या कामानिमित्त आणि पोटाची खळगी भरण्यासाठी याच्यासाठी सांगतो आहे की निसर्गाने मात्र या ठिकाणी प्रशासनानेही शेतकऱ्याला वेळोवेळी दगा दिलेला आहे आणि त्याच पद्धतीनं निसर्गसुद्धा वेळोवेळी शेतकऱ्याला मात्र दगाच देतो आहे. दगा देण्यापेक्षा शेतकऱ्याची जणू तो हेटाळणी करतो आहे की काय, निसर्गसुद्धा शेतकऱ्याच्या सोबत नाही की काय असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून आमची पोटाची खळगी भरण्यासाठी मात्र आम्हाला शहराच्या दिशेनं नक्की जावं लागतं. आणि या ठिकाणी जयराम भाऊला वाटलं की शहरात विखुरलेली माझी मित्र कुठंतरी एकत्र यायला पाहिजे आणि एकत्र येण्याचं माध्यम म्हणजे खऱ्या अर्थानं गावाकडलं ती आहेत hurdaparty. आणि या हुरडा पार्टीचं अगदी या शेतामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन तुम्ही बघत आहात. सुंदर अशी सगळी माणसं या ठिकाणी काम करत आहेत. मातीचा ऊर फोडून जी या ठिकाणी ज्वारी डोलते आहे, हजारो दाणे या ठिकाणी दिसत आहेत. यामागे शेतकऱ्याचे प्रचंड कष्ट असतात आणि या कष्ट घेऊन आजही त्या शेतकऱ्याच्या भावाला मातीमोल असा भाव त्या शेतकऱ्याच्या पिकाला मिळतो. तरी सुद्धा हा शेतकरी सततच हसतमुख राहून दुसऱ्यांना देण्याचं काम मात्र हा शेतकरी करत असतो. हा शेतकरी या देशाचा कणा आहे, हा शेतकरी या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. या भारत देशाला कृषीप्रधान देश म्हणून संबोधलं जातं. पण शोकांतिका एक आहे, या शेतकऱ्याच्या मालाला मात्र योग्य तो भाव भेटत नाही आणि हमी भाव मात्र शेतकऱ्यांना दिला जात नाही. आज आम्ही वेगवेगळ्या रेल्वे स्टेशनवरती, वेगवेगळ्या बसमध्ये आणि बस स्टँडवरती सुद्धा वायफाय झोन बघत असतो. पण माझ्या शेतकरी बापाला, माझ्या शेतकरी मित्रासाठी मात्र अजूनही कुठेही कृषी झोन मात्र आम्हाला बघायला मिळत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. हे कृषी झोन निर्माण झाले पाहिजे. शेतकऱ्यानं पिकलेला माल हा शेतकऱ्याने विकला पाहिजे आणि त्याला त्याच्यातून पैसे मिळून तो समृद्ध झाला पाहिजे. मायबाप आम्हाला खुशी नाही, आमचं गाव सोडून आम्ही शहराच्या दिशेनं जातो, शहरात दिशेनं राहून आम्हाला आनंद मिळत नाही, प्रचंड गावाच्या वेदना होतात. कारण तुकडोजी महाराज एका ठिकाणी असं सांगतात, गाव करी ते रावण करी ऐसे लिहून ठेविले चतुरी, अधिकारी जरी दादन घेता गाव तया सुधारू शके. खऱ्या अर्थानं गावाच्या <clears throat> वागणुकीवरून, गावाच्या चित्रावरून या ठिकाणी या देशाच्या <clears throat> आणि या देशाचा नकाशा ठरलेला असतो. अशा गावामध्ये येऊन खऱ्या अर्थाने ही तरुण मंडळी सगळ्यांना भेटतात, गुण्या गोविंदांना नांदतात आणि आपल्या हुरडा पार्टीचं मनसोक्तपणे आनंद घेतात. ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची आणि माझ्या गावात विखुरलेल्या माणसांची परंपरा आहे, गाव खेड्याकडली परंपरा आहे. जसं महात्मा गांधींनी खेड्याकडे चला सांगितलं, तुकडोजी महाराजांनी सुद्धा खेडी समृद्ध करा असं सांगितलं, अगदी त्याच पद्धतीनं खेडी वाचायची असेल तर सरकारने सुद्धा आमच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ही शेतकऱ्याची वेदना आहे. आज हुरडा पार्ट्यांचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं जातं आणि त्या ठिकाणी मात्र समृद्ध लोक येऊन त्यांचा हुरडा खाल्ला जातो, पण माझ्या गरीब शेतकऱ्याचं काय हा प्रश्न मात्र कधी या प्रशासनाला पडत नाही. ही सगळ्यात मोठी या शेतकऱ्याची शोकांतिका आहे. जरी हा शेतकरी संपला इथे तरी त्याचा प्रवास संपणार नाही, या समृद्ध शेतकऱ्याचा ध्यास त्याच्या लाकडासोबत जळणार नाही. मायबाप, शेतकऱ्याची राख निघेल मातीत पण त्याची स्वप्न निजणार नाही, त्याची स्वप्न राहतील रेंगाळत येथेच. हे प्रशासना, त्यांची सावली मात्र तुला दिसणार नाही. ही शेतकऱ्याची या ठिकाणी व्यथा आहे. आणि माझं सांगणं एकच आहे, गावागावात आणि शहराच्या दिशेनं जाताना ज्या हुरडा पार्ट्या दिसतात, या हुरडा पार्टीपेक्षा ही hurdaparty कितीतरी मनाला आनंद देणारी आहे. या ठिकाणी सुखदुःखाची देवाणघेवाण होते, मित्रांची काय हाल हवाल आहे याची सुद्धा या ठिकाणी देवाणघेवाण होऊन आनंद द्विगुणित होतो आणि हाच खऱ्या अर्थानं व्हायला पाहिजे. आणि गावागावामध्ये येऊन अशाच हुरडा पार्ट्यांचं खऱ्या अर्थानं आपण नियोजनही केलं पाहिजे. भाऊंकडे या ठिकाणी कोणती ज्वारी?
गुळ भेंडी.
गुळ भेंडी ज्वारी आहे.
हे पहा अशी बघून घ्या, खा तुम्ही एकदा.
खऱ्या अर्थानं खूप सुंदर अशी चविष्ट आहे. कुणाला जर हवी असेल तर आमच्या बदनापूर तालुक्यामध्ये जयराम भाऊंकडे हा हुरडा उपलब्ध आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून तो हुरडा निश्चितपणे घेऊन आपल्या फॅमिलीसोबत त्याचा आनंद द्विगुणित करू शकता. आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला त्यांचा नंबर दिला जाईल, कृपया आपण त्यांना संपर्क करून या हुरड्याच्या संदर्भात माहिती घेऊ शकता. आमच्या या शेतकरी दादाकडून तुम्ही हा हुरडा विकत घेऊ शकता आणि आपल्या फॅमिलीसोबत सुद्धा हा हुरडा खाऊ शकता. अगदी अत्यंत अल्प दरामध्ये हा हुरडा आपल्याला उपलब्ध असेल. खूप असा चविष्ट आहे आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याचा आहे. अख्ख्या जगाला अन्न खाऊ घालणारा राजा म्हणजे हा शेतकरी आहे. हा शेतकरी जगला पाहिजे, त्याला हमी भाव मिळाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं शेती मात्र आता नापिकीकडे जाते आहे. ही रासायनिक खताचा जो प्रादुर्भाव प्रामुख्यानं वाढलेला आहे, त्यामुळे जयराम भाऊ सारखे समृद्ध शेतकरी आता मात्र या ठिकाणी या सेंद्रिय शेतीकडे वळत आहे आणि या सेंद्रिय शेतीतला हा पहिला ज्वारीचा प्रयोग आहे. खूप सुंदर अशी आणि चविष्ट अशी ज्वारी आहे. या ठिकाणी आपण रासायनिक खताचा वापर टाळून सेंद्रिय शेतीकडे यावं, कारण आरोग्य फार महत्त्वाचं आहे. आणि स्वामी विवेकानंद सांगतात, जर तुम्ही <clears throat> तुमचे पैसे गमावले तर तुम्ही आयुष्यात काहीच गमावलं नाही, आणि जर तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमचं आरोग्य गमावलं तर तुम्ही खूप काही गमावलं. त्यामुळे आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे आणि आरोग्याच्या दिशेने जर आपल्याला चांगल्या आरोग्याच्या दिशेने वाटचाल करायची असेल तर चांगलं खाद्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आत्ताच रामेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जास्तीचा पैसा झाला तर तुम्ही भूक लागली तर नोटा खाणार नाहीत आणि नाश्ता करायचा म्हणून तुम्ही चिल्लरची रोकडी खाणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला अन्नच खावं लागेल. म्हणून या ठिकाणी अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा प्रामुख्यानं विचार या ठिकाणी वेळोवेळी ते सांगतोय की प्रशासनानं करावा, एवढीच आमची आशा आहे. आणि अशा हुरडा पार्टींचा आस्वाद आपणही घ्यावा अशी आपणासही विनंती आहे. धन्यवाद.